आम्ही आलो त्यावेळेस सकाळी इथं पाणी आहे नाही, म्हणजे जे कोपरे दिसते सगळे तिथं असं उसळ्या घेत होतं एवढं पाणी.
हां हां.
हां.
तुम्ही म्हणल्यासारखं तिकडं कमी केल्यावर इकडं आता उशीर झाला, आणखी खाली हे व्हायला अजून थोडंसं वेळ.
तिथला साहेब, ते आधीचा व्हिडिओ आहे का आपल्याकडं? तुम्हाला पाठवत आहे, कारण एबीपी माझाला लागते ते, टी व्ही नाईनला नाही, एबीपी माझा.
ते गावात आहे ना?
अं, ते हे कुठे गेले मगाचे?
राठोड.
हा, रवी राठोड.
रवी राठोड.
अं, काल दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळं अं, शिरसी इथल्या ओढ्याला प्रचंड प्रमाणात पाणी आलेलं आहे. शिरसी गावाच्या बाजूनं पूर्ण पा पाणी वेढा घातल्यामुळं शिरसी गावामध्ये एक शंभर लोक सध्या अ, अडकलेले आहेत, परंतु म- गावात पाणी घुसलेलं नाही, त्यामुळे ते लोक सेफ आहेत. अ, आपल्या पाठीमागं हा जो म, पूल दिसतो याच्यावर पाणी सध्या आहे. स- पाणी कमी झाल्यानंतर त्या लोकांना आम्ही सध्या तात्पुरत्या स्वरूपात अ, जवळच्या गावामध्ये शिफ्ट करत आहे, कारण येलो अलर्ट दिलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना रात्री परत अ, त्यांची सुरक्षितता विचारात घेता त्यांना आज अ, दुपारनंतर आपण शेजारच्या गावामध्ये शिफ्ट करत आहे. बाकी तालुक्यातल्या इतर गावांमध्ये देखील अ, पुराचं पाणी अ, घरामध्ये घुसून नुकसान झालेलं आहे, शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. अतिवृष्टी असल्यामुळे त्या ठिकाणचे पंचनामे देखील अ, चालू केलेले आहेत. अ, तलाठी, मंडळाधिकारी, अ, पंचायत समिती आणि प्रशासकीय संपूर्ण यंत्रणा सध्या फील्डवरच, अ, त्याच्यामुळं अ, प्रत्येकजण आपापल्या यंत्रणेचं काम करत आहे.